Coastal Karnataka हे सध्या ट्रेंडिंगला असलेले मराठी पर्यटकांना भुरळ घालणारे सुंदर ठिकाण. इथून जवळच असलेल्या होन्नावरमध्ये खाडीजवळच्या नदीमधल्या बोट सफारीत आपल्याला निसर्गाची सुंदर रूपे पाहायला मिळतात. ह्या शरावती नदी किनाऱ्यावरच्या कांदळवनातून हे बोर्ड वॉक करताना जणू आपण एखाद्या अद्भुत दुनियेत फिरतोय असेच वाटते. मुंग्यांची वारुळे वाटावीत अशा ह्या यानाच्या जंगलातल्या काळ्या चुनखडकांच्या टेकड्या आणि याना केव्स म्हणजे निसर्गाचा सुंदर चमत्कारच.
हा आहे जंगलाच्या मधोमध डोंगरावरून कोसळणारा पांढरा शुभ्र तुषार उडवणारा विभूती वॉटरफॉल.
गोकर्ण जवळच्या समुद्रात केलेली 3 तासांची मिनी क्रूज राईड म्हणजे अविस्मरणीयच. ह्या क्रूज राईड मध्ये दिसणारे सुंदर नजारे, समुद्र किनारे आणि सूर्यास्त अजिबात चुकवू नये असाच. इथला हा ओमच्या आकाराचा ओम बीच आम्हाला खूप आवडला. इथल्या गोकर्णच्या पांढऱ्या मौशार वाळूच्या सुंदर समुद्र किनाऱ्याच्या बाजूलाच आहे हे महादेवाचे जागृत गोकर्ण महाबळेश्वर मंदिर. मुर्डेश्वर समुद्र किनाऱ्यावर एका बेटावर असलेली ही भगवान शंकराची भव्य मूर्ती पाहिली की मन प्रसन्न होते. मंदिराच्या समोरच असलेल्या या भव्य गोपुराच्या 20व्या मजल्यापर्यंत लिफ्टने जाता येते आणि चहू बाजूचा सुंदर परिसर पाहता येतो. आणि ह्या ट्रिपच्या संपूर्ण माहितीचा व्हिडिओ तुम्हाला आमच्या Chetan Mahindrakar या युट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल. लिंक बायोमध्ये आहेच. तर करा लवकर प्लॅन कोस्टल कर्नाटकाच्या या सुंदर ठिकाणांना भेट देण्याचा.